नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपल्या स्वामी महाराजांचा प्रगट दिन जवळ आलेला आहे, त्यामुळे आपण अनेक प्रकारच्या सेवा करत असतो आणि या सेवा आपण नक्की पूर्ण करायचा प्रयत्न देखील करत असतो. पण काही वेळेस असं होतं की अनेक व्यक्ती काही काम करत असतात किंवा नोकरी असते किंवा इतर काही व्यवसाय वगैरे असल्यामुळे त्यांना swamisewa करण्यास वेळ मिळत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, ही एक अत्यंत प्रभावी सेवा आहे आणि या सेवेमुळे आपल्याला अतिशय मानसिक समाधान मिळते आणि कमी वेळेत देखील ही सेवा आपण स्वामींपर्यंत पोहोचवू शकतो आणि या सेवेचे फळ तर आपल्याला नक्कीच मिळते आणि यामुळे आपल्या घरात देखील सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि घरातली देखील संकटे, दुःख नाहीशी होण्याचा प्रयत्न होतो. त्यामुळे आपण ही सेवा नक्की करावी. अगदी कमी वेळेत होणारी ही सेवा स्वामींची आपण जरूर करावी. आपल्याला जे काही इच्छित फळ आहे ते आपल्याला स्वामी नक्कीच देतील आणि आपल्याला स्वामी देखील स्वामी चांगले आशीर्वाद देखील देतील. तर मैत्रिणींनो, आपण ही सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त हा स्वामी सेवेचा सुवर्ण काळ आहे. तर या काळात जेवढी आपण स्वामींची सेवा करू ना तेवढी लवकर ती स्वामींपर्यंत पोहोचते. आपण जास्तीत जास्त सेवा प्रय करायचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याकडून swamisewa ही झालीच पाहिजे. याबरोबरच नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. तुम्ही सकाळी संध्याकाळी अकरा अकरा माळी जप करू शकता. एकवीस दिवसात नामस्मरणाची ही सेवा अगदी आपण सहजपणे करू शकतो. तर मैत्रिणींनो, आजची ही सेवा देखील अतिशय महत्त्वाची आहे. ही सेवा देखील आपण महाराजांसाठी करू शकतो. ती सेवा म्हणजेच swaminchi aarti. सर्वप्रथम आपण आरतीचा अर्थ जाणून समजून उमजून घेऊया. आरती हा संस्कृत शब्द आहे. याचाच अर्थ म्हणजे दुर्दैव, आक्षेप, दुःख, त्रास दूर करणे होय, म्हणजेच आरती होय. देवाची उपासना करणे म्हणजेच आरती होय. तर मैत्रिणींनो, आरती करण्याची काही कारणं असतात, ती आपण जाणून घेऊया. दिवा हे तेजाचं प्रतीक आहे. तसेच दिवा आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचं काम करत असतो. त्याचप्रमाणे देवाच्या रूपाचे सौंदर्य देखील अतुलनीय आहे. भक्त जेव्हा भगवंताकडे पाहतो तेव्हा त्याची देखील मनोकामना पूर्ण होत असते. आरती केल्याने सर्व संकटे दूर करण्याचा प्रयत्न स्वामी जर नक्की करत असतात. तर भगवंतांना आरती आपण दोन्ही हा दोन्ही हाताने करत असतो, त्या देखील दोन भाव निर्माण झालेले असतात. दिव्याच्या ज्योतीच्या आधारामुळे तेजस्वी लहरी बाहेर पडत असतात. आरती करून आपण जेव्हा नतमस्तक होऊन परमेश्वराचा आशीर्वाद घेत असतो आणि यातूनच आपल्या जीवनातील अंधार दूर होण्यास मदत होते. याचा अर्थ म्हणजे आपल्या घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. त्याचप्रमाणे आपल्या शरीरात देखील एक पॉझिटिव्ह निर्माण होते. आरतीमध्ये पृथ्वी, जल, वायू, आकाश, अग्नी या पंचमहाभूतांचा समावेश असतो. हे जग पंचमहाभूतांनी बनलेलं आहे आणि कापुराचा सुगंध म्हणजे पृथ्वी आणि पाण्याचा गोड प्रवाह म्हणजे तूप आणि अग्नी म्हणजेच ची ज्योत. वायूमुळे होणारी ज्योतीची हालचाल, शंख, घंटा, मृदुंग यांचा आवाज आकाश दर्शवतो. यामुळे आपण जी काही आरती करतो त्यामुळे आपल्या घरात सकारात्मक लहरी तयार होत असतात. आता आपण पाहूया की आरती कशी करायची. तुम्ही पूर्ण आरतीचं ताट तयार करून देखील आरती करू शकता किंवा पाच वातीनं देखील आपण पंचारती करून आरती ओवाळू शकतो. तुपाचे दिवे बनवून आपण आरती करू शकतो किंवा फक्त कापराने देखील आरती करू शकतो. त्याचप्रमाणे आरती करताना ही आरतीची वात ही वरच्या दिशेला असल्याने आरती करण्याने किंवा आरती घेणाऱ्याने आपल्याला उच्चत्व प्राप्त होते. यामुळे आपल्याला स्वामींचा ध्यास लागतो, स्वामी सेवेची आतुरता निर्माण होते. ज्या वेळेस आपण कापुराने आरती करतो तेव्हा अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्त होत असते. त्याबरोबरच आपल्या संपूर्ण कुळाचा उद्धार देखील होत असतो. आणि तुपाची आरती केल्याने आपल्याला दीर्घकाळ स्वर्गवास प्राप्त होतो. आपण आपल्या इच्छेप्रमाणे आरती करू शकतो, पण ही आरती मात्र नक्की करायची आहे. ही आरती करायची तर एकवीस तारखेपर्यंत रोज सकाळी संध्याकाळी आपण ही आरती करायची आहे. आरतीचे खूप महत्त्व आहे. आपल्या घरात खूप प्रसन्न वातावरण राहते, खूप समाधान राहते, खूप फरक पडतो. अगदी मुलांमध्ये सुद्धा खूप फरक पडतो. काहींची मुले चिडचिडे असतात, घरात भांडण तंटे होत असतात. त्याचप्रमाणे अनेकांना आर्थिक, शारीरिक, मानसिक या गोष्टींचा त्रास असतो, तर त्या देखील दूर होतात. अगदी थोड्याच दिवसात या सेवेचा आपल्याला फळ मिळते. स्वामींच्या आरतीला खूप महत्त्व असते. स्वामींची आरती करा, छान नैवेद्य दाखवा आणि ही सेवा आपण नक्कीच करावी. यामुळे सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यात घडायला चालू होतात. आरती करताना नेहमी आरतीच्या प्रकाशामध्ये आपण स्वामींची प्रतिमा पाहत असतो, त्यामुळे एक वेगळे समाधान मिळते. तर मैत्रिणींनो, ही सेवा आपण नक्की करायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या जवळ जर आपल्या आसपास स्वामी केंद्र, स्वामींचा मठ असेल तर त्यावेळेस मात्र तुम्ही आर-, आरतीच्या वेळेस आरतीला नक्की जा. तेथे सुद्धा अनेक पॉझिटिव्ह लहरी निर्माण होतात, आपली संकटे खूप दूर हो-, होतात. आर-, स्वामींची आरतीच्या वेळेस हजर राहणे म्हणजे अतिशय पुण्याचं काम आहे. तर आपण आपल्या वेळेनुसार स्वामींच्या मठात जाऊन आरती करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही माझी सेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.